Wada police ठाण्याच्या वतीने आणि पालघर पोलीस ठाण्याच्या वतीने आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीच्या आनंदाच्या सणाच्या काळामध्ये आपण लहान मुलांना फटाके वाजवण्यासाठी किंवा इतर गोष्टी ज्या सण उत्सवामध्ये विद्युत रोषणाईसाठी वापरतो त्यावेळी योग्य काळजी घ्यावी आणि आपण लहान मुलांच्या सोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर कुठल्याही अपघात होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या या काळामध्ये बरेच लोक सणानिमित्ताने तसेच सुट्टीचा काळ म्हणून परिसरात किंवा पर्यटनाच्या निमित्तानं किंवा नातलगांकडं असे जात असतात. या दरम्यान त्यांनी स्वतःच्या घरामध्ये ठेवलेल्या किमती वस्तूंची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. किमती वस्तू, सोनं, नाणं, पैसे हे घरामध्ये ठेवू नयेत, ते सुरक्षितपणे बँकेमध्ये, लॉकरमध्ये असे ठेवावेत. त्याचबरोबर आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेताना ते घराला कुठल्या प्रकारचं कुलूप असावं, कुलपानंतर सेफ्टी डोअर कसे असावेत, खिडक्या व्यवस्थितपणे बंद असाव्यात, ग्रिल असावे, याच्याबरोबर आपल्याकडे CCTV आहेत तर असल्यास ते काळजीपूर्वक चालू असल्याची खात्री करावी. त्याचबरोबर DVR सुरक्षित ठेवावा. आपले शेजारी, विश्वासू नातलग यांना जाताना नेहमी माहिती द्यावी आणि आपली वाहनं, मोटरसायकल किंवा फोर व्हीलर देखील योग्य ठिकाणी सुरक्षितपणे पार्क करावी. आपण बाजारामध्ये खरेदीसाठी जात असताना आपल्यासोबत पैसे किंवा ज्या मौल्यवान वस्तू आपण घेणार आहात त्या खरेदीदरम्यान त्या नेताना, आणताना, बसमध्ये प्रवास करताना आपल्या शेजारील व्यक्ती ही कुठल्या प्रकारची अनोळखी आहे, त्यांच्याकडून कुठल्याही खाण्याच्या वस्तू ज्यापासून आपल्याला आमिष दाखवल्यामुळे किंवा त्या वस्तूमध्ये नशेचा पदार्थ असल्यामुळे आपल्याकडून मौल्यवान वस्तू काढून घेण्यासाठी जीविताला धोका निर्माण करणारी गोष्ट करून आपल्याकडून ह्या वस्तू चोरीला जाऊ शकतात. अशा पद्धतीने लक्ष विचलित करून देखील चोरी करण्याचे प्रकार होतात. त्यामुळे आपलं जे साहित्य प्रवासादरम्यान आपण घेता ते निश्चितपणे सुरक्षित असावं, ते दुसऱ्याच्या ताब्यात सांभाळण्यासाठी देऊ नये. दरम्यानच्या काळामध्ये आपल्या ज्येष्ठ नागरिक यांच्याकडे असणारे सोनं, नाणं किंवा त्यांच्या अंगावरील दागिने हे ज्यावेळी असतात तेव्हा त्यांच्यासोबत कर्त्या पुरुषांनी कोणीतरी सुरक्षिततेसाठी कायम असणं गरजेचं आहे. अशा वेळी जेव्हा त्यांना एकटं जायचं आहे त्यावेळी त्यांना दागिने जवळ देऊ नयेत. असे दागिने असल्यानंतर त्यांना बतावणी करून आम्ही पोलीस आहोत किंवा पुढे CIDची तपासणी चालू आहे अशा पद्धतीने खोटं सांगून तुमचे दागिने सुरक्षित करून तुम्ही ते दागिने एका कापडामध्ये, पिशवीमध्ये गुंडाळून देतो आणि ते तुम्ही जपून ठेवा असं सांगून हात चलाकीने ते दागिने चोरण्याची एक मोडस नुकतीच दिसून आलेली आहे. अशा पद्धतीचे चोर ॲक्टिव्ह होतात. आपल्याकडे असे गुन्हे झाले नसले तरी आपण अगोदरच सावध राहणं आवश्यक आहे. या सणाच्या काळामध्ये सायबर गुन्ह्यांचं देखील शुक्रवार, विशेषतः शुक्रवार शनिवारी बऱ्याच वेळा आपल्याला अशा पद्धतीचे कॉल येतात, ज्याच्यामधून सायबर गुन्हेगार वेगवेगळी आमिषे दाखवतात. आपल्याला खरेदी दरम्यान आपण कॅन्सल केलेल्या व्यवहारातून देखील ते पुन्हा पैसे परत मिळण्यासाठी जी लिंक पाठवतात, APK file पाठवतात, त्याच्यामार्फत देखील आपला डाटा हॅक करून आपलं बँक अकाउंट रिकामं होऊ शकतं. त्यामुळे कुठल्याही APK file download करू नका. त्याचबरोबर आमिषाला बळी पडून कोणत्याही दामदुप्पट योजनांच्या बळी जाऊन किंवा कुठल्या ॲपच्याद्वारे इन्व्हेस्टमेंट करून आपण दुप्पट पैसे मिळवू अशा आमिषाला बळी पडून अशा प्रकारची अवैध ॲपची इन्व्हेस्टमेंट कोणी करू नका. आपल्याकडचे OTP आणि आपले CVV, इतर सर्व बँकेसंदर्भातली माहिती ही कोणालाही शेअर करू नका. सायबर गुन्हेगारांपासून सुरक्षित राहण्यासाठी आपले सर्व सायबर अकाउंट, आपले सर्व सोशल मीडिया अकाउंट हे 6 स्टेप सिक्युरिटीने सुरक्षित करून ठेवा आणि आपल्या अनोळखी व्यक्तींची कोणत्याही प्रकारची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करू नका. त्यांना कुठल्याही अशा प्रकारचा डाटा शेअर करू नका. या काळात सुरक्षेसाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.